नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली बारा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली दोन हजार चारशे वीस नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली अकरा हजार चारशे नग, कमीत कमी दर आले एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले दोनशे पन्नास रुपये, सरासरी दर आले दोनशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार सहाशे पन्नास नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन रुपये, सरासरी दर आले दोन रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली नऊ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार सातशे रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे दहा रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सात क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली पाच हजार दोनशे एकोणनव्वद नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली तेरा क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख एकोणसाठ हजार नऊशे पंच्याण्णव नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार पंचवीस रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सहाशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे पन्नास रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये.
बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली दोन हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर राहिले पाच रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. धन्यवाद.